नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे हास्य जत्रेमध्ये. बायको, ऐका ना, तुम्हाला माझ्यात काय सर्वात जास्त आवडतं? नवरा, तुझं बोलणं थोडं थांबून कमी असतं तेव्हा. शिक्षिका मुलांना विचारतात, मुलांनो सांगा बघू, पाणी कशासाठी पितात? विद्यार्थी, मॅडम पाणी पितात कारण ते खाता येत नाही. डॉक्टर पेशंटला विचारतात, तुला किती दिवसापासून ताप आहे? रुग्णाचे उत्तर, डॉक्टर लग्न झाल्यापासून. गर्लफ्रेंड बॉयफ्रेंडला प्रेमाने विचारते, माझ्या डोळ्यात बघ काय दिसतं? बॉयफ्रेंड, फक्त खर्च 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 खर्च. डॉक्टर पेशंटला विचारतात, तुम्ही व्यायाम करता का? पेशंट, हो डॉक्टर, रोज करतो. डॉक्टर, काय करतात? पेशंटचे उत्तर, रोज टीव्हीचा रिमोट शोधतो. शिक्षिका, मुलांनो जगातील सर्वात वेगवान गोष्ट कोणती? विद्यार्थी, वीज. बरोबर, पण का? विद्यार्थी, कारण माझ्या घरात बिल आलं की लगेच बाबा पळून जातात. मुलगा आईला म्हणतो, आई मला 100 रुपये हवेत. आई, कशासाठी? मुलगा, एका गरीब माणसाला देणार आहे. आई, वा, कोण आहे तो गरीब? मुलगा, मीच. आईने त्याला धू धू धुतला. बायको, माझा मूड ऑफ आहे. नवरा, मी काय करू? बायको, माझ्यासोबत शॉपिंगला चला. नवरा, मग माझा मूड ऑफ होईल. बायको, माझ्या सौंदर्यावर कविता करा. नवरा, कविता नाही पण हॉरर स्टोरी सांगतो.
नवरा आपल्या बायकोला म्हणतो, मी तुला चंद्र तारे आणून देईन. बायको म्हणते, आधी गॅस सिलेंडर आणा, संपला आहे. डॉक्टर पेशंटला म्हणतात, तुमचं बीपी खूप कमी आहे. पेशंट म्हणतो, मग जरा वाढवा ना साखर पाणी देऊन. बायको, मी तुझ्या हृदयाची राणी आहे ना. नवरा, हो, आणि त्या हृदयावर लोनही आहे. मंडळी, कसे वाटले जोक्स? एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मुळीच विसरू नका. तुमच्या मित्रमैत्रिणींना देखील हा व्हिडिओ शेअर करा, ज्यामुळे त्यांना देखील हास्य जत्रेचा आनंद घेता येईल. धन्यवाद.